नमस्कार मित्रांनो, Success English speaking A to Z या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित सगळं लक्षात येईल. त्याचप्रमाणे अजूनपर्यंत तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे ज्यावेळी आम्ही व्हिडिओ अपलोड करू त्यावेळी तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. आणि आमचा हा चॅनल आहे तो फक्त इंग्रजी रिलेटेड म्हणजे इंग्लिश स्पीकिंगशीच संबंधित आहे असं नाही, तर आमच्या चॅनलचा वापर करून शालेय शिक्षणचे विद्यार्थी, कॉलेजचे विद्यार्थी, त्याचप्रमाणे स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी पण यामधून खूप काही शिकू शकतात. त्याचप्रमाणे ज्यांना इंग्रजी भाषा शिकायची आहे, ज्यांना आवड आहे, ते पण आमच्या चॅनलमधून इंग्रजी व्यवस्थित शिकू शकतात. त्याच्यामुळे आमच्या चॅनलला अवश्य भेट द्या. त्याचप्रमाणे आमच्या चॅनलवर एज लिमिट अशी काही नाही आहे. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमचे व्हिडिओ बघू शकतात आणि इंग्रजी शिकू शकतात. त्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींशी, म्हणजे त्यांनाही याचा लाभ घेता येईल. चला तर आता आपण डायरेक्टली सुरुवात करू. लास्ट दोन व्हिडिओजमध्ये आपण फोर टॉपिक घेतलेले आहेत, म्हणजे कुठं कुठल्या कुठल्या संबंधित आहेत ते आपण टॉपिक घेतलेले आहेत. आता आपण बघणार आहोत नेक्स्ट टॉपिक जो आहे हॉटेल संबंधित. हॉटेल संबंधित म्हणजे हॉटेल रिलेटेड्स आहेत ती वाक्य बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करू. पहिलं वाक्य बघा, तुम्ही राहत असलेल्या हॉटेलचे नाव काय आहे? तुम्ही राहत असलेल्या हॉटेलचे नाव काय आहे? वाक्य कसं येणार? What is the name of that hotel you are staying at? What is the name of that hotel you are staying at? म्हणजे तुम्ही राहत असलेल्या हॉटेलचे नाव काय आहे. कायसाठी what use झालेलं आहे. And staying at and questions mark. त्यानंतर दुसरं वाक्य पहा, हॉटेलचे स्थान कुठे आहे? हॉटेलचे स्थान कुठे आहे म्हणजे हॉटेल ॲक्च्युली कुठे सिच्युएटेड आहे, कुठे लोकेशन त्याचं कुठे आहे, अशा प्रकारचे वाक्य आहे ते. कुठेसाठी व्हेअर वापरलेलं आहे आणि वर्तमान काळ आहे म्हणून is. Where is the hotel location? Where is the hotel location म्हणजे स्थान कुठे आहे, कुठे ते आहे, असं वाक्य आहे. त्याच्यानंतर थर्ड वाक्य बघा, माफ करा मला दोन दिवसांसाठी खोळी खोली मिळेल का? सॉरी, खोली आहे त्या. माफ करा मला दोन दिवसांसाठी खोली मिळेल का? क्वेश्चन्स मार्क आहे, ह्याचं सेंटेन्स आहे ते इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स.
प माफ करासाठी एक्सक्यूज मी आलेलं आहे. Excuse me, may I get a room for two days? May I get a room for two days? असं वाक्य आलेलं आहे. कारण मा वाक्य कसं आहे? मला दोन दिवसासाठी खोली मिळेल का? म्हणजे may I get a room for two days? त्याच्यानंतर नेक्स्ट चौथं वाक्य बघूया. मी तुमच्या हॉटेलचे माहितीपत्रक पाहू शकतो का? मी तुमच्या हॉटेलचे माहितीपत्रक पाहू शकतो का? त्या माहितीपत्रकाला काय म्हटलं जातं? ब्रोशर म्हटलं जातं. लक्षात घ्या, ब्रोशर म्हटलं जातं. त्याप्रमाणे वाक्य आलेलं आहे. आता could I see your hotel brochure? Could I see your hotel brochure? आणि क्वेश्चन मार्क. इथे तुमच्याला तुम्हाला डाऊट असेल की कॅनच्याबद्दल कुड का यूज झालेला आहे, तर लक्षात घ्या, कुड केव्हा केव्हा यूज होतं ते तुमच्या लक्षात आलेलं असेल. तुम्ही म्हणत असाल की फक्त भूतकाळ असेल तरच होईल का, शकलो का, म्हणजे माहिती का शकलो का, शकले का असे असेल तरच कुड यूज होतं का? तर नाही. कुडचा यूज नम्र विनंतीसाठी सुद्धा केला जातो, हे तुम्हाला सांगितलेलं आहे. ॲक्झिलरी वर्ब्स, हेल्पिंग वर्बचा जो काही टॉपिक आहे तिथे आम्ही तुम्हाला व्यवस्थित सगळं सांगितलेलं आहे. इथे पण तशाचमुळे आलेलं आहे. कुड हे कशासाठी आलेलं आहे? नम्रपणे विचारण्यासाठी, विनंती करण्यासाठी इथे कुड आलेलं आहे. म्हणजे पाहू शकतो का, म्हणून इथे कुड यूज झालेला आहे. कॅनच्या कॅनपेक्षा कुड अधिक नम्र रूप म्हणून वापरलं जातं, त्याच्यामुळे कुड इथे यूज झालेलं आहे, हे लक्षात घ्या. म्हणून वाक्य कसं आलेलं आहे? Could I see your hotel brochure and question marks. त्याच्यानंतर फिफ्थ वन, कर समाविष्ट करून कर समाविष्ट करून सिंगल किंवा डबल खोलीचे भाडे काय आहे? कर समाविष्ट करून सिंगल किंवा डबल खोलीचे भाडे काय आहे? आता कर कर म्हणजे टॅक्स. वाक्य कसं येणार आहे इंग्रजीमध्ये? What do you charge for a single या double bedrooms including taxes? What do you charge for a single double bedrooms including taxes? म्हणजे कर समाविष्ट करून किती होईल, भाडं किती होऊ शकेल सिंगल किंवा डबल रूमचं. त्याच्यानंतर नेक्स्ट सिक्स्थ, खोली बुक करण्यासाठी तुम्हाला कोणत्या कागदपत्रांची आवश्यकता आहे? खोली बुक करण्यासाठी तुम्हाला कोणत्या कागदपत्रांची आवश्यकता आहे? आता कोणत्या कोणत्यासाठी विच येणार. कागदपत्र डॉक्युमेंट्स, म्हणजे which documents do you need for a booking a room? Which documents do you need for a booking a room? म्हणजे बुकिंग करण्यासाठी कुठल्या कागदपत्रांची तुम्हाला आवश्यकता आहे. त्याच्यानंतर सिक्स सेवन वन बघूया. कृपया माझे सर्व सामान खोली क्रमांक सी ट्वेंटी थ्रीमध्ये पाठवा. कृपया माझे सर्व सामान खोली क्रमांक सी ट्वेंटी थ्रीमध्ये पाठवा. वाक्य कसं येणार? Please send my all luggage in room number C twenty three.
Please send my all luggage in room number C twenty three. अशा प्रकारे वाक्य येईल. त्याच्यानंतर आठवं वाक्य बघा. कृपया माझा नाश्ता, रात्रीचे जेवण माझ्या खोलीत पाठवा. कृपया माझा नाश्ता, रात्रीचे जेवण माझ्या खोलीत पाठवा. वाक्य कसं आहे ना? Please send my breakfast, dinner in my room. Please send my breakfast, dinner in my room. इथे प्लीज वापरलेलं आहे, कृपया वापरलेलं आहे, विनंती केलेली आहे. आज्ञार्थी वाक्याच्या कॅटेगरीजमध्ये ही वाक्य येतात. ही तुम्हाला लक्षात आलीच असतील. प्लीज आहे, ज्यावेळी आपण विनंती करतो विनंती करतो त्यावेळी प्लीज यूज केला जातो, त्याच्यामुळे तुमच्या लक्षात येईलच. त्याच्यानंतर नववं वाक्य बघा. माझ्याशी बाहेरील कॉल कनेक्ट करू नका. माझ्याशी बाहेरील कॉल कनेक्ट करू नका. वाक्य कसं येणार? Don't connect outside call with me. Don't connect outside call with me. Outside call म्हणजे बाहेरील कॉल. अशा प्रकारे आलेला आहे. Don't use आलेला आहे, कारण करू नका वगैरे असतं त्यावेळी don't use केलं जातं. त्याच्यानंतर दहावं वाक्य बघा. कृपया मला एक स्वच्छ टॉवेल द्या. कृपया मला एक स्वच्छ टॉवेल द्या. वाक्य कसं आहे ना? Give me one fresh या clean towel please. Give me one fresh या क्लीन टॉवेल प्लीज असं येणार. म्हणजे हवं असेल त्यावेळी आपण मागताना आपण विनंती करून मागतो, त्यावेळी असं आपण बोलतो. त्याच्यानंतर इलेवन सेंटेन्स. भेटायला येणाऱ्यांना माझ्या खोलीत पाठवा. भेटांना येणार भेटायला येणाऱ्यांना माझ्या खोलीत पाठवा. वाक्य कसं येणार? Please send my visitor to my room. Please send my visitor to my room. अशा प्रकारे वाक्य आहे ते. म्हणजे भेटायला येणाऱ्यांना माझ्या खोलीमध्ये पाठवा. व्हिजिटर्स म्हणजे काय? भेटायला येणारे त्यांना व्हिजिटर्स म्हटलं जातं, म्हणून ते व्हिजिटर्स यूज केलेलं आहे. त्याच्यानंतर बारावं वाक्य बघा. हे तुमच्या हॉटेलच्या खोलीचे एकूण भाडे आहे. हे तुमच्या हॉटेलच्या खोलीचे एकूण भाडे आहेत. म्हणजे ज्यावेळी आपण पे करतो, हॉटेलला वगैरे पे करतो, त्यावेळी आपण पैसे काढून दिल्यावर आपण सांगतो की हे घ्या, हे तुमच्या हॉटेलचे हॉटेलच्या खोलीचे भाडे आहे. म्हणजे एकूण भाडे जे आहे ते हे आहे. म्हणून त्यावेळी आपण हे वाक्य बोलतो. काय ते? Here is your total hotel room charge. Here is your total hotel room charge. म्हणजे देतो आणि त्याच्यानंतर आपण हे बोलतो. अशा प्रकारे ही हॉटेल्स रिलेटेड, हॉटेल संबंधित काय आहेत वाक्य आहे. आता नोकर संबंधित म्हणजे नोकर असेल त्यावेळी त्याच्याशी आपण कसं बोलतो, काय बोलतो, त्यावेळी कसं हे होतं, कॉन्व्हर्सेशन कसं केलं जातं हे आता आपण बघूया. नोकर संबंधित वाक्य बघूया. तेरावं वाक्य बघा.
मला एक ग्लास पाणी दे. आपण काय करतो, त्याला सांगतो मला एक ग्लास पाणी दे म्हणून. त्यावेळी आपण कसं म्हणतो? Give me a glass of water. Give me a glass of water म्हणजे मला एक ग्लास पाणी दे. Give me a glass of water असं सांगतो त्याला. त्याच्यानंतर चौदावं वाक्य, रोपांना किंवा झाडांना पाणी द्या. रोपांना किंवा झाडांना पाणी द्या. आता वाक्य कसं आहे ना, गेट वॉटर देण्यासाठी गेट वॉ गेट वापरलं झालं वापरलेलं आहे इथे. Get water the plants. The plants म्हणजे ते रोपटं झालं, झाड झालं, ते त्याच्या ह्याने ते आलेलं आहे. म्हणजे वाक्य कसं आहे ना, Get water the plants. Get water the plants. त्याच्यानंतर पंधरावं वाक्य बघा, बाजारातून भाजी आण. बाजारातून भाजी आण. वाक्य कसं आहे ना, Get some vegetables from the market. Get some vegetables from the market म्हणजे बाजारातून भाजी आण म्हणजे घेऊन ये, अशा प्रकारे वाक्य आहे ते. Get some vegetable from the market. त्याच्यानंतर सोळावं वाक्य बघा, मला चार वाजता उठव. मला चार वाजता उठव. वाक्य कसं आहे ना, Wake me up at four o'clock. Wake me up at four o'clock. Wake me, wake me म्हणजे काय? उठव म्हणजे उठवणे, उठणेसाठी वेक यूज केला जातो. लक्षात घ्या, वेक आणि वॉकमध्ये कन्फ्युजन होतं. Wake W A K E wake म्हणजे उठणे आणि walk W A L K walk हे ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये कन्फ्यूज सॉरी कन्फ्युजन होतं. त्याच्यामुळे लक्षात घ्या, हे दोन शब्दामध्ये डिफरन्स लक्षात घ्या. वॉक म्हणजे चालणे, लक्षात घ्या, वॉक म्हणजे चालणे आणि वेक म्हणजे उठणे, अशा प्रकारे सेंटेन्स आहे. त्याच्यानंतर सतरावं वाक्य बघूया. मला एक कप चहा बनवून दे. मला एक कप चहा बनवून दे. वाक्य कसं आहे ना, Make me a cup of tea. Make me a cup of tea. आता मेक मेक म्हणजे बनवून देणे, म्हणजे मला, मीसाठी मला, अशा प्रकारे वाक्य आहे. Make me a cup of tea. त्याच्यानंतर अठरा वाक्य, जेवण तयार आहे का? जेवण तयार आहे का? हो किंवा नाही उत्तर येतं, म्हणजे ऑक्झिलरी वर्ब्स हेल्पिंग वर्ब्सपासून स्टार्ट होते इंट्रोगेटिव्ह सेंटेन्सची. म्हणून इथे काय आलेलं आहे बघा, Is the food ready? Is the food ready? आता is the food ready आणि क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. त्याच्यामुळे हे वाक्य कसं आहे, जेवण तयार आहे का? Is the food ready आणि क्वेश्चन मार्क. त्याच्यानंतर एकोणीसावं वाक्य, मुख्य गेट बंद करा. मुख्य गेट बंद करा किंवा बंद कर असं पण आपण म्हणतो. मुख्य गेट बंद कर म्हणजे त्यावेळी कसं म्हणा, Close the main gate. Close the main gate. त्याच्यानंतर लास्ट विसावं वाक्य, खिडक्यांचे पडदे बदला. खिडक्यांचे पडदे बदला. वाक्य कसं आहे ना, Get a change window curtains. Get a change windows curtain. Curtain म्हणजे पडदे. अशा प्रकारे ही वीस वाक्य आहेत.
संबंधित कसे संबंध आहेत ते आपण आता बघितलेली आहेतच. खूप महत्त्वाची आहे हॉटेल संबंधित जी आहे, हॉटेल संबंधित आणि जी आता आहेत नोकर संबंधित, अशा प्रकारची ही वाक्य आहेत. असे आपण टॉपिक चूज करून आपण ते काय करतो आहे, त्याची सेंटेन्स बघतो आहे. ही खूप महत्त्वाची आहेत, कारण आपण कुठे जातो का, ही वाक्य तर आपल्याला यावीच लागतात, कारण दैनंदिन वापरातली आहेत. जी रेग्युलर डेली बेसिसची वाक्य आहेत ती आपल्याला बोलावीच लागतात आणि ती आपल्याला फ्युचरमध्ये पण खूप इम्पॉर्टन्स आहेत. तिची खूप यूज आपल्याला फ्युचर्समध्ये होणार आहे. त्याच्यामुळे ती व्यवस्थित करा. लक्षात आलं नसेल तर परत ती रिपीट करा आणि ती पुन्हा बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत या. कळली नसतील तर तुम्ही ते अगोदरचे व्हिडिओ बघा, कारण ते तो प्रॉब्लेम कसा असेल तर तो प्रॉब्लेम असेल तुम्हाला वाक्य कळत नाही, कारण ते तुम्हाला वाक्य कुठल्या काळात आहे किंवा काळात राहू दे, कुठल्या कॅटेगरीजमध्ये आहे, कुठल्या ह्याच्यामध्ये येतं आहे, ते कुठल्या विशिष्ट पद्धतीत येतं आहे ते तुम्हाला माहिती नाही. त्याच्यामुळे ते हा प्रॉब्लेम होतो आहे की तुमच्या ते लक्षात येत नाही वाक्य. त्याच्यामुळे सांगतो आहे, अगोदरचे जे काही व्हिडिओ बनवले आहेत ते तुम्ही बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला ते व्यवस्थित कळू शकेल. एवढंच आम्ही सांगतो आहे. त्या त्याचप्रमाणे आमचं सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स पण आहेत तुम्हाला हेल्प्स करण्यासा हेल्प करण्यासाठी. त्याच्यामुळे तिथे पण जाऊन आम्हाला फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. आमचं फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्याच्यावर पण बरेचसे व्हिडिओ व्हिडिओ दिलेले आहेत, फोटोज आहेत, सेंटेन्सेस दिलेले आहेत, त्याचप्रमाणे वर्ड्स दिलेले आहेत. त्याच्यामुळे तिथे जाऊन पण तुमचा व्यवस्थित सराव होईल. त्याच्यामुळे तिथे जाऊन आम्हाला फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. मस्ट व्हिजिट करा आमच्या फेसबुक पेजला. त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेजला पण आमच्या भेट द्यायला विसरू नका. प्रतिलिपी अकाउंट पेजचे अकाउंट पेज आहे, त्याचं नाव आहे स्मिताचा भाऊ. त्याच्यावर पण सिरीज आहेत, कंटेंट रायटिंग्स आहेत. त्यामध्ये आम्ही इंग्रजी कॉन्व्हर्सेशन, मराठी कॉन्व्हर्सेशन असं ॲड करत असतो. त्यामुळे तुमचं तिथे बेटर प्रॅक्टिस होऊन जाईल आणि तुम्हाला फास्ट तुम्हाला ते अंडरस्टँडिंग होईल. त्याच्यामुळे प्रतिलिपी अकाउंट पेजला पण आमच्या लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. त्याचप्रमाणे आम्ही लिंक्डइन अकाउंटवर पण ॲक्टिव्ह आहोत. त्याच्यामुळे लिंक्डइन अकाउंटवर पण तुम्ही आम्हाला फॉलो करू शकता. तिथे पण थोडीफार आम्ही इन्फॉर्मेशन ॲड करत असतो. लिंक्डइन अकाउंटचं जे काही नेम आहे ते आहे अँड स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्याच्यामुळे तिथे पण जाऊन आम्हाला फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. चला तर आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओचा नेक्स्ट टॉपिक घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.